वस्तू जात सोडवणी करील मी घात, ती सीता सोडवून येत तुझा निपात करीन मी.
हो, काय म्हणू लागले महाराज अस्त्र त्या ठिकाणी जटायू महाराज अस्त्र सांगू लागले की रावणा, ज्या प्रकारे एखाद्या असणाऱ्या महाराज अस्त्र व्यक्तीनं महाराज अस्त्र त्या ठिकाणी चोरी करावी आणि चोरी केल्यानंतर त्याला अस्त्र कोणी त्या असणाऱ्या धन्यानं अस्त्र किंवा त्याच्या अस्त्र त्या ठिकाणी नोकरानं त्याला अस्त्र पकडावं आणि त्याच्या हातून अस्त्र त्या ठिकाणी चोरी केलेली वस्तू जर ज्या प्रकारे अस्त्र त्याला शासन करून अस्त्र घेतली जाते ना, तशी असणारी मी माझ्या अस्त्र स्वामीची कांता तुझ्या हातून अस्त्र सीतेची सोडवून अस्त्र करेन, माता सीतेला अस्त्र मुक्त तुझ्यापासून करेल, असे आमचे जटायू महाराज बोलू लागले.
14 चौकड्याचे राज्य शिरी शेखी करोनी धावसी चोरी, जळो रावणा तुझी थोरी पापी परद्वारी महानष्ट.
महाराज अस्त्र त्या ठिकाणी आमचे नाथ महाराज सांगतात की महाराज इतका असणारा विद्वान त्या ठिकाणी असताना कोण राजा रावण असताना त्या ठिकाणी होता आणि एक असताना पक्षाच्या योनीमध्ये जन्म घेतलेला एक असताना त्या ठिकाणी पाखरू बोलू लागलं, रावणा तू असताना इतका विद्वान असताना त्या ठिकाणी आहेस, इतका असताना त्या ठिकाणी तुझ्यापाशी श्रीमंती गडगंजे महाराज अस्त्र. आमचे महाराज हमेशा सांगत की राजा रावणाची इतकी महाराज अस्त्र संपत्ती होती, त्याची जर महाराज अस्त्र एका घराची चौकट जर ऐकली ना महाराज तर 7 आमरा त्या ठिकाणी पंतप्रधान होता येतं म्हणतात. एक चौकट ऐकली तर मग त्याचे किती चौकटी असणाऱ्या होत्या महाराज, एवढं साम्राज्य असतं त्या ठिकाणी होतं, पण एक पक्षी त्याला असताना नाव ठेवलेला का, तर त्या असताना राजा रावणाचं आचरण महाराज असताना त्या ठिकाणी चुकलं म्हणून पक्षी असताना बोलू लागला, रावणा किती दुष्ट तू त्या ठिकाणी आहेस, किती श्रीमंत तू असताना एका असताना प्रभू रामचंद्राची कांता असताना त्या ठिकाणी चोरून नेतो ना, खरंच तुझ्यासारखा पापी असताना या त्रिजगतामध्ये कोणी नाहीये म्हणणं आमच्या असणं त्या ठिकाणी कोणाचं महाराज नाथ महाराजाचं असणं येऊ लागलं, जटायू असणारा त्या ठिकाणी राजा रावणाला बोलू लागला.
त्रैलोक्य स्वामी श्री रघुनाथ त्याची चोरणी नेता तू कांता तुझ्या.